नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे बघा सत्तेचाळीसावा. या पाठमध्ये आपण महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, जरा तुम्हाला बघा या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये बघा टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही तुम्ही बघा व्हिडिओ डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न आहे बघा, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा बघा दुसरा देश कोणता ठरला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ, अमेरिका. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा बघा दुसरा देश कोणता ठरला आहे? तर बघा अमेरिका हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर हे झालं दुसरं. तर बघा पहिला देश कोणता आहे? तर बघा आपला भारत. भारत हा बघा पहिला देश आहे. नंतर आता बघा दुसरा ठरला आहे अमेरिका. तर अमेरिकेने बघा जे काही अमेरिका देशाचे पहिले खाजगी यान आहे बघा ओडिसियस, याचे बघा सॉफ्ट लँडिंग बघा चंद्रावर झाले आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरवणारा बघा दुसरा देश हा बघा अमेरिका ठरला आहे. कोणतं यान आहे तर बघा ऑडिसियस हे बघा अमेरिका देशाचे पहिले खाजगी यान आहे. त्यानंतर बघा चंद्रावर मानव उतरवणारा पहिला देश कोणता आहे? तर हा देखील बघा अमेरिका हाच आहे, चंद्रावर मानव उतरवणारा पहिला देश. हे जे काही बघा ऑडिसियस यान आहे या निमित्ताने बघा तब्बल बावन्न वर्षांनी बघा तब्बल बावन्न वर्षांनी अमेरिकेने बघा चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली आहे. त्यानंतर बघा नुकतंच चंद्रावर यान उतरवणारा पाचवा देश कोणता बनला आहे? तर बघा जपान. जपान हा चंद्रावर यान उतरवणारा पाचवा देश बनला आहे. भारत कितवा बनला आहे? तर चौथा. आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा पहिला देश कोणता आहे? तर बघा पहिला भारत आणि दुसरा आता बनला आहे बघा अमेरिका. दुसरा प्रश्न आहे बघा, जगातील सर्वात उंच फ्रोझन लेक मॅरेथॉन कोणत्या ठिकाणच्या खेळाडूंनी जिंकली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क बघा भोपाळ. भोपाळ येथील बघा भगवान सिंग व महेश खुराना, भगवान सिंग व महेश खुराना यांनी बघा ही जगातील सर्वात उंच फ्रोझन लेक मॅरेथॉन ही बघा पूर्ण केली आहे. याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा लेह लडाख या ठिकाणी बघा याचे आयोजन करण्यात आले होते.
तिसरा प्रश्न आहे, लाल समुद्रात जहाजांना हौती हल्ल्यांपासून बघा वाचवण्यासाठी ई यूने कोणते मिशन राबवले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड, ऑपरेशन एस्पाइड्स. ऑपरेशन एस्पाइड्स हे बघा ई यूने बघा लाल समुद्रात जहाजांना हौती हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी बघा हे मिशन राबवले आहे. तर बघा भारताचे काही महत्त्वाचे ऑपरेशन आहेत बघा, ते आपण जरा रिव्हिजन म्हणून पाहूया. तर बघा ऑपरेशन कावेरी, तर ऑपरेशन कावेरी केव्हा राबवण्यात आले होते? तर बघा सुदानमधून भारतीय नागरिकांना बघा बाहेर काढण्यासाठी बघा ऑपरेशन कावेरी हे ऑपरेशन राबवले होते. त्यानंतर ऑपरेशन करुणा, तर बघा मोचा चक्रीवादळामुळे बघा प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करण्यासाठी बघा ऑपरेशन करुणा हे ऑपरेशन राबवले होते. त्यानंतर ऑपरेशन दोस्त आहे बघा, तर ऑपरेशन दोस्त हे दोस्त हे बघा भूकंपग्रस्त तुर्कीला मदत करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आले होते. त्यानंतर ऑपरेशन गंगा, तर ऑपरेशन गंगा हे बघा युक्रेनमधून भारतीय नागरिकांना बघा बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन गंगा हे ऑपरेशन बघा राबवण्यात आले होते. त्यानंतर ऑपरेशन देवी शक्ती, तर बघा अफगाणिस्तानमधून भारतीयांना परत आणण्यासाठी बघा हे ऑपरेशन राबवण्यात आले होते. त्यानंतर ऑपरेशन अजय, तर ऑपरेशन अजय बघा इस्रायलमधून भारतीय नागरिकांना बघा बाहेर काढण्यासाठी हे ऑपरेशन राबविण्यात आले होते. आणि बघा लाल समुद्रात जहाजांना हौती हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी ई यूने कोणते मिशन राबवले? तर बघा ऑपरेशन एक्स एस्पाइड्स. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न आहे, युनिव्हर्सल हेल्थ कव्हर सुरू करणारे ईशान्येकडील बघा पहिले राज्य कोणते बनले आहे? बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड, त्रिपुरा. त्रिपुरा हे बघा युनिव्हर्सल हेल्थ कव्हर सुरू करणारे बघा ईशान्येकडील पहिले राज्य बनले आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा माणिक साहा हे त्रिपुराचे मुख्यमंत्री आहेत. पाचवा प्रश्न आहे बघा, पंकज उधास यांचे नुकतंच निधन झाले, तर त्यांचा संबंध खालीलपैकी कशाशी होता? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब, संगीताशी बघा त्यांचा संबंध होता. ते बघा प्रसिद्ध गझल गायक होते. पंकज उधास हे बघा प्रसिद्ध गझल गायक होते. त्यांना बघा दोन हजार सहा साली पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आले होते. दोन हजार सहा साली पद्मश्री या पुरस्काराने त्यांना सन्मानित देखील करण्यात आले होते. सहावा प्रश्न आहे बघा, नेपच्यून ग्रहाभोवती फिरणाऱ्या किती चंद्रांचा शोध बघा खगोलशास्त्रज्ञांनी नुकतंच लावला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ, दोन. नेपच्यून ग्रहाभोवती बघा फिरणाऱ्या दोन चंद्रांचा शोध बघा खगोलशास्त्रज्ञांनी नुकताच लावला आहे. आणि बघा नेपच्यूनभोवती फिरणाऱ्या चंद्रांची संख्या आता किती झाली आहे? तर बघा सोळा, सोळा एवढी बघा संख्या झाली आहे.
सातवा प्रश्न आहे बघा, यू ए ईने भारतीय पर्यटकांसाठी बघा विसाची विजाची बघा वैधता किती वर्षांसाठी वाढवली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, पाच वर्षांसाठी बघा यू ए ईने भारतीय पर्यटकांसाठी बघा विसाची वैधता ही बघा वाढवली आहे. त्याचबरोबर बघा यू ए ईमध्ये बघा जे काय अबुधाबी आहे बघा या ठिकाणी बघा पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. नुकतंच पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन बघा यू ए ईमधील अबुधाबी या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी केले. आठवा प्रश्न आहे बघा, I P C कायद्याची जागा घेणाऱ्या नवीन तीन फौजदारी कायद्याची अंमलबजावणी कधीपासून करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, एक जुलै दोन हजार चोवीस. एक जुलै दोन हजार चोवीसपासून बघा I P C कायद्याची जागा घेणाऱ्या बघा नवीन तीन फौजदारी कायद्याची अंमलबजावणी ही करण्यात येणार आहे. नववा प्रश्न आहे, वर्ल्ड मोबाईल काँग्रेस दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, स्पेन. स्पेन या देशामध्ये बघा वर्ल्ड मोबाईल काँग्रेस दोन हजार चोवीसचे आयोजन बघा करण्यात आले आहे. दहावा प्रश्न आहे बघा, भारतातील सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था कोणी सुरू केली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, I I T Guwahati. भारतातील सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था ही बघा I I T Guwahati यांनी सुरू केली आहे. अकरावा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्यातील एकूण राजकीय पक्षांची संख्या किती झाली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, तीनशे शहाण्णव. महाराष्ट्र राज्यातील बघा एकूण राजकीय पक्षांची संख्या ही बघा तीनशे शहाण्णव एवढी झाली आहे. बारावा प्रश्न आहे, जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात सुरू आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय बघ थायलंड. थायलंड या देशामध्ये बघा जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस ह्या बघा सुरू आहेत. तेरावा प्रश्न आहे बघा, फ्रीडम ऑन फायर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, लक्ष्मीकांत देशमुख. लक्ष्मीकांत देशमुख यांनी बघा फ्रीडम ऑन फायर हे पुस्तक नुकतंच लिहिले आहे. चौदावा प्रश्न आहे बघा, कोणत्या ठिकाणावरून एकाच दिवशी पाच ए I am एसचे उद्घाटन बघा करण्यात येणार आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क राजकोट गुजरात. तर राजकोट गुजरात या ठिकाणाहून बघा एकाच दिवशी पाच ए I am एसचे बघा उद्घाटन करण्यात येणार आहे. कोणाच्या हस्ते? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. त्याचबरोबर बघा एक राजकोटची महत्त्वाची घटना आहे. तर बघा राजकोट येथील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव आता काय करण्यात आले आहे? तर बघा निरंजन शाह निरंजन शाह क्रिकेट स्टेडियम असे बघा सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव करण्यात आले आहे. पंधरावा प्रश्न आहे बघा, एकूण उलाढालीच्या क्रमवारीत भारतीय कंपनी इफको कितव्या क्रमांकावर पोहोचली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ बहात्तराव्या. एकूण उलाढालीच्या क्रमवारीमध्ये बघा भारतीय कंपन कंपनी इफको ही बघा बहात्तराव्या क्रमांकावर पोहोचली आहे. सरकारी तत्वावरील बघा जगभरातील तीनशे कंपन्यांमध्ये इफको ही ब इफको बघा ही कंपनी पहिले इफको कंपनीने बघा पहिले स्थान मिळवले आहे सरकारी तत्वावरील जगभरातील तीनशे कंपन्यांमध्ये. सोळा प्रश्न आहे, भारत आणि जपान देशांमधील या वर्षीचा धर्म गार्डियन हा युद्ध सराव कोणत्या राज्यात कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड राजस्थान. भारत आणि जपान देशामधील बघा या वर्षीचा धर्म गार्डियन हा युद्ध सराव बघा राजस्थान या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे. मिलन दोन हजार चोवीस मिलन दोन हजार चोवीस हे देख हे बघा युद्ध सराव आहे ते कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले? तर बघा विशाखापट्टणम विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित करण्यात आले. त्यानंतर डस्ट लीग दोन हजार तेवीस हा युद्ध सराव बघा उत्तराखंड या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यानंतर भारतीय हवाई दलाचा वायुशक्ती दोन हजार चोवीस हा जो काही सराव आहे तो बघा पोखरण पोखरण राजस्थान या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. मित्रांनो अशा प्रकारे बघा महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मित्रांनो बघा या व्हिडिओची आपल्याला पी डी एफ हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.